नमस्कार, आज आपण चमचमीत व झणझणीत मसालेदार भरली वांगी बनवूया. ही भाजी टिफिनला देण्यासाठी आदल्या दिवशीच तयारी कशी करून ठेवायची हे पुढे सांगितले आहे. त्यामुळे सकाळच्या घाईत फक्त 5 मिनिटात एवढी टेस्टी भरली वांगी तयार होते. ही प्रवासाला जायचे असेल तेव्हाही घेऊन जाऊ शकता. भरली वांगी बनवण्यासाठी 1 पाव काटेरी वांगी स्वच्छ धुवून घेतली आहेत. वांग्याचे काटे काढून टाकूया. काटेरी वांगी चवीला छान लागतात. आता ताजी वांगी कशी ओळखायची ते बघूया. जर वांग्याचा देठ हिरवा व ताजा असेल तर ते वांगे ताजे आहे असे समजावे व अशीच ताजी वांगी मार्केटमधून विकत घ्यावी. ताज्या वांग्याची भाजी चवीला छान लागते. देठ मोठा असल्यामुळे तोही थोडासा कापूया. आता अशा पद्धतीने कापून वांग्याचे 4 भाग करूया. वांग्याला कीड आहे का ते बघावे. प्रत्येक वांग्याला आतून कीड आहे का ते बघूनच घ्यावे. एका बोलमध्ये पाणी, त्यात 1 चमचा मीठ, थोडीशी हळद. कापलेले वांगे पाण्यात ठेवूया, त्यामुळे ते काळे पडणार नाही. सर्व वांगी ह्या पद्धतीनेच कापून घेतली आहेत. एका ताटात भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट अर्धा कप, भाजलेल्या तिळाचा कूट 2 मोठे चमचे, किसून भाजलेले अर्धा कप सुके खोबरे हे कुस्करून घालूया. कुस्करलेले खोबरे ताटात ओतूया. खोबरे, तीळ व शेंगदाणे आदल्या दिवशीच भाजून कूट करून ठेवला तर सकाळच्या घाईत सुद्धा टिफिनला एवढी टेस्टी भाजी तुम्हाला घेऊन जाता येईल. ही आयडिया आवडली असेल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा. आता खलबत्त्यात 1 इंच आल्याचे तुकडे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेऊया. तुमच्याकडे आले लसणाची पेस्ट असेल तर तुमचे काम अजूनच सोपे होईल. आले लसूण ठेचण्यासाठी जो वेळ लागतो तोही लागणार नाही. हे ठेचून घेतले आहे. जाडसर वाटलेले आले लसूण, कांदा लसूण मसाला 2 मोठे चमचे, हळद अर्धा छोटा चमचा, गरम मसाला अर्धा छोटा चमचा, धने पावडर 1 मोठा चमचा, जिरे पावडर अर्धा छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा, चवीनुसार मीठ, बारीक कापलेली कोथिंबीर. मिक्स करूया. ह्यात तुम्हाला आवडत असल्यास थोडासा गूळ व चिंचेचा कोळ घालू शकता.
आता थोडेसे पाणी स्प्रिंकल करूया. पुन्हा मिक्स करूया. पाण्यामुळे मसाला थोडासा ओलसर होईल, पण पाणी कमीच घालावे. मसाला तयार आहे. हा मसाला वांग्यामध्ये भरूया. वांगी पाण्यातून घेताना ती अशा पद्धतीने दाबून घ्यावी, त्यामुळे त्यात पाणी राहणार नाही व मसाला भरल्यावर तो बाहेर येणार नाही. भरताना मसाला अशा पद्धतीने दाबून भरावा, त्यामुळे तो वांगी शिजल्यावर सुद्धा बाहेर येणार नाही. वांग्यामध्ये मसाला भरल्यामुळे मसाल्यांची चव वांग्यामध्ये मुरते व भाजी खायला छान लागते. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. ह्या पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊया. आता कढईत 4 मोठे चमचे तेल गरम करूया. गरम तेलात मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे 1 छोटा चमचा. मोहरी व जिरे तडतडल्यावर ठेचलेला लसूण 5 ते 6 पाकळ्या, कढीपत्त्याची 5 ते 6 पाने, हे सर्व परतले आहे. आता वांगी घालूया. उरलेला मसाला परतून घेऊया. वांगी व मसाला असा तेलात परतल्यामुळे भाजी खायला खूप छान लागते. भाजी खूप टेस्टी होते. मसाल्यांचा खूप छान सुवास येत आहे. अर्धा कप पाणी घालून झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम लो आहे. 3 मिनिटे शिजवून घेऊया. 3 मिनिटानंतर झाकण काढूया. वांगी हलवून घेऊया. ही वांगी आपण लो फ्लेमवरच शिजवणार आहोत. थोड्या थोड्या वेळाने वांगी अशी हलवून घेतली तर तळाला लागत नाही. पुन्हा झाकण ठेवूया. अजून 2-3 मिनिटे शिजवून घेऊया. आता वांगी शिजली की नाही ते बघूया. ही शिजायला जास्त वेळ लागत नाही. वांगी छान शिजली आहेत. शेवटी बारीक कापलेली कोथिंबीर. तुमची वांगी शिजली नाही तर थोडेसे गरम पाणी घालू शकता. तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर ह्या पॉइंटला थोडेसे गरम पाणी घालू शकता. रस्साही दाटसरच ठेवा, पातळ करू नका. ह्या पद्धतीने भरली वांगी तुम्ही ऑफिसला घेऊन गेलात तर तुम्हाला दररोज ही भाजी ऑफिसला घेऊन जावी लागेल, एवढी टेस्टी ही भाजी होते. भरली वांगी तयार आहे.
ही भरली वांगी चपाती, भाकरी, फुलके, प्लेन पराठा, वरण भात, पांढरा भात किंवा पुरीबरोबर खाऊ शकता. भाजीचा सुवास घरभर दरवळला आहे. ह्या पद्धतीने भरली वांगी नक्की करून बघा. तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला खूप आवडेल. तयार आहे झणझणीत व चमचमीत भरली वांगी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.